नगरपरिषदा निवडणुकांचा चौथा टप्प्यासाठी उद्या निवडणुका होत आहेत, ज्यामध्ये नागपूरमधल्या 9 आणि गोंदियामधल्या 2 नगरपरिषदांचा समावेश आहे. नागपूरमध्ये ज्या नगरपरिषदा निवडणुकीला सामोरं जात आहेत त्यामध्ये नितीन गडकरी यांचं होमग्राऊंड असलेल्या कळमेश्वर आणि मोहपाचा सुद्धा समावेश आहे. सध्या कळमेश्वर आणि मोहपामध्ये भाजपचीच सत्ता आहे आणि ही सत्ता कायम ठेवण्यासाठी भाजपने सर्व शक्ती या ठिकाणी पणाला लावली आहे. तर भाजपला कडवं आव्हान देण्यासाठी नागपूर जिल्ह्यातले काँग्रेसचे एकमेव आमदार सुनील केदार हे कळमेश्वरमध्ये तळ ठोकून आहेत.
ज्यावेळेस काँग्रेस सत्तेमध्ये होती त्या त्यावेळेस काँग्रेसनी नुसतं लोकांना भूलथापा देण्याचं काम केलं, सामाजिक विषमता फैलवली आणि त्यामुळे आता लोकांना एक पक्क माहिती आहे की माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हेच या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये विकास करू शकतात. आणि गेल्या 2 वर्षात जी अभूतपूर्व कामं झाली ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याचा चांगला परिणाम हा आम्हाला बघायला मिळेल.
अत्यंत स्वच्छ, सुंदर, सगळ्या योजनेला राबवणारी नगरपरिषद म्हणून मोहपा नगरपरिषदेचा नाव उल्लेख केला, त्याच्यामध्ये सत्कार केला राज्य सरकारनं. आणि आम्हाला असं वाटतं की तीच आमची खरी जमेची बाजू आहे की आम्ही काम करत असताना लोकांच्या विकासासाठी आणि नियमाला धरून लोकांच्या अपेक्षेला पूर्ण उतरण्याचं काम कर्तव्य करतो, म्हणून लोक आम्हाला निवडून देतात. आता दोन्हीच्यात लोक आम्हाला निवडून देतील.